नमस्कार, मी Umesh Ghongade. आजच्या बखरनामामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसमध्ये नेमकं चाललंय काय, हा खरं तर आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे. 23 नोव्हेंबरला विधानसभेच्या निवडणुकांचा निकाल जाहीर झाला. त्यानंतर साधारणपणे 4 दिवसामध्ये जे विद्यमान प्रदेशाध्यक्ष आहेत नाना पटोले यांनी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला. आज जवळजवळ 2 महिने होत आलेत, 2 महिने अगदी काही दिवस बाकी आहेत. नाना पटोलेंचा राजीनामाही मंजूर झालेला नाही आणि नवा प्रदेशाध्यक्ष कोण होणार याची चर्चा अंतिम झालेली नाहीये. गेल्या 2 दिवसापासून या संदर्भातल्या ज्या बातम्या माध्यमांमध्ये येतात त्याचा साधारण आपण अंदाज घेऊन, त्याचा आढावा घेऊन आज त्या विषयावर बोलतो आहे. तुम्हाला आठवत असेल, विधानसभा निवडणुकांच्या आधी काँग्रेसचं सरकार निवडणुकीनंतर महाराष्ट्रात येणार आहे, महाविकास आघाडीचं सरकारच येणार आहे असं वातावरण होतं आणि त्यातही काँग्रेसच्या जवळजवळ अर्धा डझन नेत्यांना काँग्रेस सर्वाधिक मोठा पक्ष ठरेल आणि काँग्रेसचाच मुख्यमंत्री होईल अशा चर्चा, अशा वल्गना केल्या जात होत्या. नाना पटोले, विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात यासारख्या अनेकांना असं वाटत होतं की पुढचा मुख्यमंत्री काँग्रेसचा असेल आणि मी त्यामध्ये मुख्यमंत्री मीच असेल. निवडणुकांचा निकाल लागला, निकाल काय लागले आपण पाहिलं, नवं सरकार सत्तेवर आलं, सरकारनं त्यांचं काम सुरू केलं. मात्र गेल्या जवळपास 2 महिने, 1.75 महिने तर निश्चितपणे झालेत. तर या 1.75 महिन्यामध्ये प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष कोण व्हावा याच्यावरती केंद्रातल्या इंदिरा काँग्रेसच्या नेतृत्वानं कोणताही निर्णय घेतलेला नाही. मुळामध्ये नाना पटोलेंचा राजीनामाच त्यांनी मंजूर केलेला नाहीये. आता बातम्या अशा येत आहेत की काँग्रेसला जुन्या नेत्यांऐवजी नव्या नेत्यांच्या हातामध्ये सूत्र द्यायची आहे, पण ती सूत्रच घ्यायला कोणी तयार नाहीये, प्रदेशाध्यक्ष व्हायला कोणी तयार नाहीये, अशा बातम्या सोशल मीडियावरती सुरू झाल्यात. मला असं वाटतं की निवडणुकीतला जो दारुण पराभव काँग्रेसचा झाला त्याची जबाबदारी स्वीकारून नाना पटोलेंनी राजीनामा दिला. त्यानंतर चर्चा सुरू झाली, अमित देशमुख, बंटी पाटील, विश्वजित कदम, यशोमती ठाकूर अशा काही नावांची चर्चा झाली की नव्या पिढीतल्या तरुण नेतृत्वाकडं भारतीय जनता पक्ष, तरुण नेतृत्वाकडं माफ करा, काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदाची सूत्र जातील. पण आत्ता जी माहिती आहे, आत्ता जी चर्चा आहे ती खरं तर काँग्रेसच्या दृष्टीनं वाईट आहे, काँग्रेस कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं तर खूपच वाईट आहे. मिळालेल्या माहितीनुसार बंटी पाटील प्रदेशाध्यक्ष व्हायला तयार नाहीत.
विश्वजित कदम यांना आग्रह करण्यात येतोय. अर्थात त्यांनी अजून मी होणार नाही असं म्हटलेलं नाही, पण त्या बाबतीतला निर्णयही फायनल झालेला नाहीये. यशोमती ठाकूर इच्छुक आहेत. मी मगाशी म्हटलं तसं अमित देशमुखांचं पण नाव आहे, पण अमित देशमुख आणि बंटी पाटील या दोघांनी तर अगदी ठामपणे आम्ही प्रदेशाध्यक्ष व्हायला इच्छुक नाही असं सांगितल्याची माहिती आहे. निवडणुकांच्या आधी जे आपलं सरकार येणार आहे म्हणून जे मुख्यमंत्री पदाची स्वप्न बघत होते त्यातले यात बरेच जण आहेत जे आता प्रदेशाध्यक्ष व्हायला इच्छुक नाहीत. मला असं वाटतं की ज्या पक्षाने आपल्याला एवढं दिलेलं असतं तो पक्ष अडचणीत आल्यानंतर प्रदेशाध्यक्ष व्हायला कोणी तयार नाही. सत्ता आल्यानंतर मुख्यमंत्री महाराष्ट्रात काँग्रेसचा होईल तर मग त्यावेळी आपणच मुख्यमंत्री होऊ अशा थाटामध्ये वावरणारे किमान अर्धा डझन होते. <clears throat> निकालानं पूर्ण वाताहत झाली आहे पक्षाची. आता पक्षाच्या कठीण काळामध्ये प्रदेशाध्यक्ष व्हायला कोणी तयार नाहीये. <clears throat> नाना पटोले यांनी दिलेला राजीनामा केंद्र सरकार केंद्रातल्या काँग्रेसच्या वरिष्ठांनी मंजूर केलेला नाहीये. खरं तर त्यांच्या दृष्टीने हे मोठं अपयश आहे. <clears throat> राजीनामा देऊन प्रदेशाध्यक्षांनी जवळजवळ 2 महिने होत आले, 1.75 महिने झाले आणि ते निर्णय करू शकलेले नाहीयेत. ज्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं सत्ता आल्यानंतर त्यांनी खरं तर आता म्हटलं पाहिजे की मी प्रदेशाध्यक्ष होतो, मी पक्ष चालवतो, अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असताना पक्षाला माझी गरज आहे तर मी ती जबाबदारी स्वीकारेन असं म्हणायला हवं. मात्र बाळासाहेब थोरात असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, बंटी पाटील असतील, अमित देशमुख असतील, यांच्यापैकी पुन्हा प्रदेशाध्यक्षपदाची धुरा अशा कठीण काळात घ्यायला कोणी तयार नाहीये. आजही नाना पटोले पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. मला असं वाटतं की जर याच्यामध्ये एक विश्वजित कदम आहेत जे पक्षाने आग्रह केला किंवा त्यांना सांगितलं तर ते ऐकू शकतील. अदरवाईज काँग्रेसला पुन्हा नाना पटोलेंनाच कंटिन्यू प्रदेशाध्यक्ष म्हणून ठेवावं लागेल अशी परिस्थिती आहे. तरुण चेहरा, नव्या फळीचं नवं नेतृत्व अशी खरं तर किमान अर्धा डझन नावं महाराष्ट्र काँग्रेसमध्ये मिळतील. मात्र पुढं येऊन एकही जण असं म्हणत नाही की नाही माझी तयारी आहे. उलट अमित देशमुख असतील, बंटी पाटील असतील यांच्यासारखे लोक असं म्हणतायत, कारण मात्र ते छान देत आहेत. ते असं म्हणतायत की माझ्या जिल्ह्यामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये, विशेषतः माझ्या जिल्ह्यामध्ये काँग्रेस वीक आहे आणि मग तिथं काम करायला मला वेळ द्यावा लागेल, माझ्या जिल्ह्यात मला संघटना बांधावी लागेल, त्यामुळे मी प्रदेशाध्यक्ष न होता माझ्या जिल्ह्यामध्ये संघटना अधिक मजबूत करतो असं सांगून या लोकांनी जबाबदारी टाळलेली आहे. मला असं वाटतं पृथ्वीराज चव्हाणांनी तर जाहीरपणेच स्पष्टपणे सांगितलं की मी प्रदेशाध्यक्ष होऊ शकत नाही, व्हायला इच्छुक नाही आणि त्यांनी जी काही नावं सुचवली त्याच्यामधले कोणी तयार नाही आहेत. मला असं वाटतं की जेव्हा कुठलीही संघटना असेल, आज भाजप सत्तेवर आहे, पण भाजपची अवस्था यापेक्षा तुम्ही जर इतिहासात गेलात तर भाजपची संघटना म्हणून यापेक्षा भीषण अवस्था होती. पण ज्याला आपण म्हणतो ना की त्या फिनिक्स पक्षाप्रमाणे आज भाजप देशात, राज्यात आणि अनेक ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पण सत्तेत आहे. यावेळचं भारतीय जनता पक्षाचे यश तर फारच मोठं आहे. अशा परिस्थितीमध्ये काँग्रेस जो भारतीय जनता पक्षा इतका देशपातळीवर मोठा आणि महत्त्वाचा पक्ष आहे, देशाच्या राजकारणामध्ये पक्षाला फार मोठं महत्त्व आहे, काँग्रेसला फार मोठं महत्त्व आहे. सत्ता येते जाते, मात्र काँग्रेसची जी काही विचारधारा आहे त्या विचारधारेवरती जवळपास 60 वर्ष हा देश चाललेला आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाची अशी अवस्था होणं हे लोकशाहीच्यासाठी आणि काँग्रेस पक्षासाठी सुद्धा अत्यंत वाईट आहे. काँग्रेसचा विरोध करणाऱ्या लोकांना सुद्धा काँग्रेसची ही परिस्थिती बघवत नाही अशी आत्ताची स्थिती आहे. कारण इतका मोठा पक्ष आहे आणि त्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदासाठी पक्षानं सांगून सुद्धा लोक म्हणतात मला नको, त्यांना करा, अशी परिस्थिती आहे. मला असं वाटतं की विश्वजित कदमांसारखे जे लोक आहेत त्यांनी पक्षाशी या काळात जबाबदारी घ्यायला हरकत नाही आहे. ज्या पक्षाने आपल्याला इतकं दिलंय, बघा ना तुम्ही या सगळ्या नेत्यांची करिअर पहा, तुम्ही गेल्या 30-40 वर्षातली जर करिअर बघितलं तर ही घराणी किंवा हे नेते यांच्याकडंच खरोखर काँग्रेसची महाराष्ट्रातली सगळी सत्ता होती. आता पक्षाला, संघटनेला वाईट दिवस आले म्हणून कोणीही जबाबदारी घ्यायला तयार नाही आहे, तर पक्षासाठी हे खरंच वाईट आहे. राहुल गांधींचं राष्ट्रीय पातळीवरचं नेतृत्व आहे, मात्र जवळजवळ 2 महिने झाले ते याचा निर्णय करू शकलेले नाही आहेत. मला असं वाटतं की यातल्या कुणी जर बाळासाहेब थोरात, त्याच्यानंतर <clears throat> Prithviraj Chavan, Amit Deshmukh, Bunty Patil, जवळपास यापैकी जबाबदारी घ्यायला कोणी तयार नाही आहे. तयार होऊ शकतात विश्वजित कदम, त्यांनी जर ही जबाबदारी स्वीकारली तर पक्षासाठी, संघटनेसाठी आणि त्यांच्यासुद्धा वैयक्तिक करिअरसाठी ही मोठी संधी आहे. आता तर जरी तो त्रासदायक विषय किंवा अनुकूल परिस्थिती नसल्यामुळं अडचणी येतील, पक्ष संघटना वाढवून तेवढं चालवणं, पक्षाची संघटना चालवणं ते तेवढं सोपं नसतं. अर्थात ही जाणीव असल्यामुळंच हे सगळे लोक नको म्हणतात आणि अनुकूल परिस्थिती असताना अध्यक्ष असणं आणि प्रतिकूल परिस्थिती असताना अध्यक्ष असण्यात खूप मोठा फरक आहे. मला वाटतं जर विश्वजित कदमांनी ते स्वीकारलं तरच, अदरवाईज ह्या सगळ्यांनी नकार दिलेला आहे. आणि मग यातलं काहीच नाही झालं तर पक्षापुढे एकच पर्याय आहे, नाना पटोलेंना पुन्हा प्रदेशाध्यक्षपद त्यांच्याकडे कायम ठेवायचं, काही महिन्यासाठी का होईना, दुसरा कोणी तयार होईपर्यंत नाना पटोले खरं तर त्यांनी स्पष्टपणे असं सांगितलेलं आहे की निवडणुकीचा जो पराभव झाला त्याची जबाबदारी माझी आहे आणि ती जबाबदारी स्वीकारून मी राजीनामा देतो आहे. बघा, आपण एका बाजूला भारतीय जनता पक्ष संघटना म्हणून सध्या त्यांची काय ॲक्टिव्हिटी सुरू आहे, दुसऱ्या बाजूला काँग्रेसची जो विरोधात सत्तेच्या विरोधातला पक्ष आहे आणि खरं तर देशातला खूप मोठा पक्ष आहे, त्या पक्षाची महाराष्ट्रातली स्थिती बघा. याच्यावरूनच आता तर खरं तर <clears throat> निवडणुका आहेत, जिल्हा परिषदा, महापालिका, पंचायत समित्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दृष्टीनं अत्यंत कुठलाही पक्ष असेल, पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या या निवडणुका आहेत. आणि अशा वेळी काँग्रेसकडनं एक समर्थ नेतृत्व सगळं स्वतःच्या शिरावर घेऊन निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी सध्या कोणी तयार नाही. या प्रत्येकजण आपल्या जिल्ह्याचे जबाबदारीची कारणं सांगतो आहे आणि खरं तर काँग्रेसच्या दृष्टीनं ही नामुष्की आहे. मला असं वाटतं कुणीतरी पुढं यावं आणि मी पक्षाची जबाबदारी घेतो असं म्हणावं, त्याची आज काँग्रेसला गरज आहे. मला असं वाटतं की नव्या फळीतले, नव्या पिढीतले यापैकी कुणीतरी येईल आणि मी जबाबदारी स्वीकारतो असं म्हणेल, कारण काँग्रेसला आज त्याची गरज आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर बखरला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.